तुला कळतं का नाही का? सकाळपासून टीव्ही बघते हा, सकाळपासून.
टीव्ही बंद केली तुम्ही.
तू काय काम केलं का सकाळपासून? काय काम केलं हा?
काय काम केलं?
सकाळपासून टीव्ही बघतोय तू.
काय काम केलं काय?
हा,
सकाळ उठल्यापासून माझ्या मागं काय थोडं काम आहे का? मी सकाळी झाडून काढलं, भांडी घासली, पुन्हा स्वयंपाक केला, त्या पुन्हा भांडी घासली, धुणं धुतलं, शेरडाचं बघितलं, लेकरांना शाळेला पाठवलं. अजून म्हणताय मलाच काय केलं.
जा मला जेवायला वाढ जा.
मी काय उक्त घेतलं नाही तुमचं ती.
मी उक्त घेतले घर चालवायचं, तुझं कर्तव्य नाही का काय का?
तिकडे काय बघताय? व्हिडिओ काढून काय मोबाईल लोकांना दाखवताय काय?
कळू दे की काय गुणाची ती, हा कशी बोलती ती का, कळू दे की जरा लोकांना. जेवायला वाढ जा म्हणतो मला तुला एका टिप्प्यात असं खाली पाडीन, जाळ काढीन कानाखाली असा वरती जेवायला जा.
मारा मारा अर्धा आयुष्य गेलं तुमचं मार खाण्यातच आणि जात सोसण्यातच. म्हणलं ती देवाची देवपूजा चुकणार नाही, पण चुकल म्हणा, पण तुमचं मन जात चुकणार नाही, माहितीये का तुम्हाला? बहीण असती म्हणजे कळलं असतं व. सासून का एवढा जाच केलं नाही, पण तुम्ही रोज करताय, मला शिवाय देताय, हे करताय. बहिणीला जात असता म्हणजे मग काळीच करपलं असतं तुमचं.
अगं बहीण जसं काळीच करपाला वागावं लागतं, राहावं लागतं ग तसं घरात. हा, कोणाचंही काम नाही ते असं, कोण बी कोणाचं नाव घेत नसतं तसं.
हम्म
हा, काय बघते टंक्या मशीन माझ्याकडे, जाग्या आणि जेवायला जा. अगं बायचे जात आहे, बायच्या जातीसारखंच राहायचं असतं ग, असं वरतोंड करून बोलायला नसतं. बायच्या जाती बायच्या जातीसारखंच राहावं.
बहीण जाती ना मग कुठवर सांग करा तुमचं.
तुला लय जाच ग. हा, अगं तोंड खापरास तर फुटून गेलं असतं. बोलती वाचा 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 करून. केलं तेवढं घरातलं काम की बसली. सकाळपासून मी तिथे गेलो रानात, झुडपं तोडले, बाग फवारली, गवात काढलं एवढं मोठं. तिथं मला ताण लागली का हाय का काय तिथं बघायला येत होती की तो ग? हं?
मग मी घरात झोपून खाल्लं काय?
तू एवढं काम करले, इतका वेळ लागला, बारा वाजले. तू सकाळ सकाळी लवकर उठायला तुला कळत नाही का ग? हा, मी किती जातो राहणार तिथं?
मी काय वक्त घेतलं का रोज सकाळ सकाळ उठायला?
मग मी उक्त घेतलंय का? हा, सगळं बाहेरचं बघायचं, रानातलं बघायचं.
रोज स्वयंपाक करायचा, ह्यांना खाऊ घालायचा.